नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताई आणि आशा वर्कर्स ताई यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजेच बातमी ही समोर येत आहे. नेमकी बातमी ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. दिव्यांग यांच्या पुनर्वसनासाठी राज्य शासनाकडून अनेक योजना राबविल्या जात असल्या तरी त्यांची प्रवर्गनिहाय आकडेवारी उपलब्ध होत नसल्याने दिव्यांगांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते. अखेर 30 वर्षानंतर दिव्यांगांचे सर्वेक्षण करण्याचा निर्णय दिव्यांग कल्याण विभागाने घेतला आहे. दिव्यांगांच्या प्रकारात वाढ झाल्याने त्यांच्या संख्येतही निश्चित वाढ झाली असेल असा अंदाज आहे. आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका, आरोग्य सेवक सर्वेक्षण करणार आहेत. दिव्यांग व्यक्तींचे सर्वांगीण पुनर्वसन करून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी 31 जिल्ह्यांमध्ये सर्वेक्षण होणार आहे. राज्यभरात मोबाईल ॲपच्या माध्यमातून घरोघरी जाऊन दिव्यांगांची माहिती संकलित होणार असून सर्वेक्षणाची 2 महिन्यांचा कालावधी दिला आहे. आवश्यकतेनुसार त्यात वाढ होईल. सर्वेक्षणातून दिव्यांगांची नेमकी संख्या स्पष्ट होणार असणार आहे. राज्यातील दिव्यांगांची संख्या 2011च्या जनगणनेनुसार 29,63,000 होती. राज्याच्या एकूण लोकसंख्येत दिव्यांगांचे प्रमाण 2.6% होते. जुन्या कायद्यात दिव्यांग यांचे 7 प्रकार होते. दिव्यांग व्यक्ती हक्क संमत नवीन कायद्यानुसार दिव्यांगांचे 21 प्रकार निश्चित केले आहेत. कायद्यानुसार दर 5 वर्षांनी सर्वेक्षण करण्याची तरतूद आहे. मात्र असे सर्वेक्षण अद्याप झालेले नाही. खरी आकडेवारी येणार का समोर? राज्यातील अकोला, परभणी, सातारा जिल्ह्यात सर्वेक्षण पूर्ण झाले आहे, तर बीड, धुळे, ठाणे या जिल्ह्यांमध्ये सर्वेक्षण सुरू आहे. त्यामुळे आता उर्वरित जिल्ह्यांमध्ये सर्वेक्षण होणार आहे. त्यातून राज्यातील दिव्यांगांची संख्या समोर येणार आहे. दिव्यांग व्यक्ती अधिकार कायद्यात दिव्यांग व्यक्ती विद्यार्थ्यांचे सर्वेक्षण, तपासणी व दिव्यांगत्वाचे कारण शोधण्यासाठी संशोधन करण्याची तरतूद आहे. त्या आधारे दिव्यांग व्यक्तींसाठी आरोग्य सुविधा, दिव्यांगत्व प्रतिबंधात्मक उपाय करण्यासाठी उपक्रम योजना आखण्याबाबत नमूद केले आहे. दिव्यांगत्वाचे आपण प्रकार पाहूयात, नेमकी कुठले कुठले आहेत ते. त्यामध्ये अंध, दृष्टीदोष, कर्णबधीर, वाचादोष, अस्थिव्यंग, मानसिक आजार, अध्ययन अक्षमता, सेलेब्रल पाल्सी, मेंदूचा पक्षाघात, तसेच स्वमग्न, बहुविकलांग, कुष्ठरोग, बुटकेपणा, मतिमंद, अविकसित मांसपेशी, मज्जासंस्थेचे तीव्र आजार, मेंदूतील चेतासंस्था संबंधी आजार, रक्तासंबंधी कॅन्सर, रक्तवाहिन्यासंबंधी आजार, सिकल सेल, ॲसिड हल्लाग्रस्त पीडित, कंपावत इत्यादी यामध्ये प्रकार हे येणार आहेत. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व संबंधित असेल आणि असे जर का नवीन अपडेटेड बातम्या GRE जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन अपडेटेड बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.